अंबरनाथमध्ये बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारी अडीच वाजताच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी पनवेलकर यांच्या घरावर दोन गोळ्या झाडून पळ काढला. अंबरनाथच्या हुतात्मा चौकाजवळ उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांचं सीताई सदन हे घर आहे. आज दुपारी अडीच वाजताच्या सुमारास पनवेलकर यांच्या घराबाहेर दुचाकीवरून दोन अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी पनवेलकर यांच्या घराच्या गेटच्या दिशेने दोन गोळ्या झाडत तिथून पळ काढला. ही संपूर्ण घटना पनवेलकर यांच्या घराबाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. दरम्यान या प्रकरणातील आरोपी निष्पन्न झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. जितेंद्र पवार असं त्याचं नाव असून त्याच्यावर दोन हजार तेवीस साली एम पी डी ए कायद्याअंतर्गत एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली होती. नुकत्याच भाजपच्या माजी नगरसेवकाच्या कार्यालयावर झालेल्या तलवार हल्ल्याच्या प्रकरणातही त्याचं नाव आलं होतं, अशी माहिती सूत्रांनी दिली असून अधिकृतरित्या मात्र अद्याप पोलिसांनी आरोपीबाबत माहिती दिलेली नाहीये. दरम्यान गोळीबाराच्या घटनेनंतर डीसीपी सचिन गोरे घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी चार पथकं रवाना केली आहेत. तर क्राईम ब्रांचकडूनही आरोपीचा समांतर शोध सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हुतात्मा चौकामध्ये एक सव्वा दोन वाजलेची ही घटना आहे. यामध्ये दोन अज्ञात इसमांनी येऊन जे इथले सीताई बिल्डिंग आहे त्यामध्ये श्री पनवेलकर यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या दिशेने दोन गोळ्या त्यांनी झाडलेल्या आहेत आणि ते पसार झालेले आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांची पथकं आम्ही तैनात केलेली आहेत. जवळपास चार पोलीस टीम्स आणि क्राईम ब्रांचचा तपास जो आहे तो समांतर पद्धतीने सुरू आहे. लवकरच याविषयी आम्ही जास्तीची माहिती देऊ.